shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे mauniamavsya. आपणा सर्वांना माहीत आहे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व दिलेलं आहे, कारण जशी सर्व पितृ amavsya असते त्याच पद्धतीने किंवा तेवढ्याच महत्त्वाची mauniamavsya सुद्धा असते. जसं की सोमवती amavsya असेल, सर्व पितृ amavsya असेल, त्या दिवसांना आपण ज्या पद्धतीने महत्त्व देतो त्याच पद्धतीचं महत्त्व मौनी अमावस्येला सुद्धा आहे. आणि या अमावस्येचं एक विशेष महत्त्व आहे, या दिवसामध्ये जास्तीत जास्त मौन पाळायचं असतं. तर ते तर आपल्याच्याने शक्य नाही, परंतु कमी बोलण्याचा आज निश्चित प्रयत्न करा. त्याचबरोबर भांडणं, वादविवाद, कटकटी आपल्या घरामध्ये होणार नाहीत याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, amavsya आली की आपल्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी वेगळ्या होतात. म्हणजे काय, तर निगेटिव्ह गोष्टी व्हायला सुरुवात होते. म्हणजे नवरा बायकोंमध्ये चांगलं चाललेलं असलं तरीसुद्धा भांडणं होतात, वादविवाद होतात, सासू सा सासू आणि सुनेमध्ये वादविवाद होतात किंवा घरामधलं एकंदरीतच वातावरण वादविवादाचं आणि कटकटीचं होऊन जातं. यांना त्या कारणामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद होत असतात. तर याच्यासाठी प्रत्येक अमावस्येला एकतर शांत बसणं हा एक खूप चांगला पर्याय असतो, कारण जर प्रत्युत्तर दिलं नाही तर घरामध्ये शांतता निर्माण होते, नाहीतर मग प्रत्येकाने जर उत्तर द्यायला सुरुवात केली तर मग मोठी मोठी भांडणं होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील किंवा मग लहान नसू द्यात, मोठी मुलं जरी असतील तरीसुद्धा कधीकधी त्यांना ताप येणं, त्यांनी किरकिरी करणं किंवा त्यांनी त्रास देणं किंवा यांना त्या कारणामुळे त्यांनी तोंड पाडणं, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात. आणि आपण मग असं व्हायला सुरुवात झाली किंवा मग वारंवार आपल्या घरामध्ये कोणीतरी आजारी पडतंय, ह्याचं झालं की त्याचा आजार पण सुरू आहे, किंवा मग घरामध्ये शांतताच नाही, पॉझिटिव्हच वाटत नाही, नकारात्मकता आपल्या घरामध्ये चिकटून आहे असं जेव्हा वाटतं ना, तेव्हा अमावस्येला काही उपाय करायचे असतात. यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचा आज संध्याकाळी कोणता उपाय करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घराला नजर लागलेली आहे तर येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला हा जर उपाय तुम्ही करत असाल तर नक्कीच ती नजरबाधा दूर होईल. तुमच्या घरामध्ये ज्या कटकटी, वादविवाद होतात ते सुद्धा शांत होतील. आणि आपल्या सर्वांना हसतं खेळतं कुटुंब प्रत्येकाला आवडतं, परंतु बाहेरचे जे लोक असतात त्यांना हसतं खो खेळतं कुटुंब दुसऱ्यांचं आवडत नाही आणि अशा पद्धतीची नजर जी आहे ती आपल्या कुटुंबाला लागते आणि मग त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये वाईट व्हायला सुरुवात होते. परंतु असं वाईट होत असलं तरीसुद्धा काही शास्त्रामध्ये असे पर्याय दिलेले आहेत, ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही पर्याय आहेत की ज्याच्यामुळे आपण आपल्या घराला लागलेली नजर दूर करू शकतो आणि आपलं पुन्हा जे आपलं लाईफ आहे ते सुखाचं आणि समाधानाचं बनवू शकतो. तर ते काय करायचं आहे तर बघा, amavsya आहे म्हटल्यानंतर आजच्या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये ज्या काही सेवा करता येणं शक्य असेल त्या करा. आपल्या मुख्य द्वारावरती लेपन पण आपण केलं असेल, आपल्या घरामधली जी धूळ असेल किंवा कचरा असेल किंवा जाळी जळमटं असतील अशी जर आपण काढून टाकली तर आपली आर्थिक सुबत्ता आपल्याला येत असते. त्याचबरोबर काही वस्तू जर तुम्हाला बाहेर फेकायच्या असतील तर या दिवशी ती नु ते तुम्ही नक्की फेकू शकता. त्याचबरोबर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं कापराचं पाणी म्हणा किंवा मग हळद म्हणा, गोमूत्र म्हणा, मोठं मीठ म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहे. यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून निघून जात असते. तर संध्याकाळी सहा नंतर तुम्ही एक उपाय करायचा आहे. सहा नंतर तर तो अगदी आठ नऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर काय करायचं आहे, कापूर घ्यायचा आहे. शा शुद्ध कापूर असावा, म्हणजे भीम भीमसेनी कापूर असेल तर अतिशय चांगलं, कारण साधा जो कापूर आहे त्याच्यामध्ये तेवढी पावर नसते. तर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापरावरती आपल्याला चार ते पाच लवंग ज्या असतात त्या टाकायच्या आहे. हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापराच्या पण तीन चार वड्या घ्या, त्याच्यावरती ती चार पाच लवंग टाकायचे आहे आणि हा जो धूर आहे तो आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. म्हणजे घरामध्ये संपूर्ण बाजूंना आपण हे फिरवायचं आहे. हे फिरवत असताना आपल्या इष्टदेवतेचं स्मरण केलं तरीही चालेल, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं आपल्या गुरूंचं स्मरण केलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर हा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये व्हायला हवा. असा धूर जर तुमच्या घरामध्ये तुम्ही अमावास्येच्या दिवशी करत असाल तर नक्कीच तुमच्या घरामधील वाईट बाधा, वाईट शक्ती किंवा मग नजर लागलेली असेल तर ती निघून जाते. त्याचबरोबर आपल्या मुख्यद्वारावरती हे सर्व फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्यद्वारावरती ही जी तुम्ही पंतीमध्ये केलं असेल तर पंती किंवा एखाद्या वाटीमध्ये केलं असेल तर वाटी, शक्यतो आपण मातीची जी पंती असते तिच्यामध्ये करू शकतो. तर ही पंती जी आहे तर ती आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती नेऊन ठेवायची आहे किंवा मग धूपदाणी असेल तर तिने आपण करू शकतो. असा जो उपाय आहे तो आपण प्रत्येक अमावस्येला केला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक शनिवारी सुद्धा करू शकता, कारण आपल्याला माहीत आहे निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत किंवा नकारात्मकता असेल किंवा मग वाईट नजर ज्या असतील त्या रोजच लागत असतात. असं नाही की आपल्याला एका दिवसामध्ये आपण उपाय केला आणि मग ती त्या उपायाने सर्व गोष्टी नष्ट झाल्या, संपून गेल्या, असं होत नाही. कारण वारंवार आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला बघत असतात किंवा मग वारंवार आपल्याला खूप सारे लोक बघत असतात. आपली मुलं असतील तर मुलं कटकट करतात, किरकिर करतात, त्यालासुद्धा हेच कारण असतं. कुणी जाणून बुजून जरी या गोष्टी करत नसलं तरीसुद्धा कुणाची वाईट नजर कशी असते हे आपल्याला माहीत नसतं आणि त्या कारणामुळे अशी वाईट नजर आपल्या घराला लागते आणि आपल्या घराचं पूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या बिघडून जातात. आणि या पूर्ण पुन्हा जशा होत्या तशा पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. प्रत्येक अमावस्येला करू शकता, प्रत्येक शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. अत्यंत सोपा उपाय आहे, प्रत्येक महिलेने आपल्या कुटुंबासाठी नक्की करा.
त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्या मुलांची दृष्टसुद्धा काढा. मुलांवरून मीठ उतरवून टाकलं तरीही हरकत नाही, परंतु आजच्या दिवशी आपण मीठ उतरवून तरी टाका, कारण मुलांना दृष्ट होत असते आणि महिनाभराची जी दृष्ट असते तर ती तुम्ही आजच्या दिवशी काढून टाकू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर बघा काय करायचं आहे, मीठ, लाल मिरच्या, देठासहित सात लाल मिरच्या घ्यायच्या, थोडंसं मोठं मीठ घ्यायचं म्हणजे जाडं मीठ घ्यायचं. त्याच्यानंतर केस जे असतात तर थोडेसे केस, आपली शिरई जी असते तर शिरईचा थोडासा भाग जो आहे तो काढायचा आणि तो भाग घ्यायचा. तर या गोष्टी ज्या आहेत अशा याच्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी घेऊ शकता, काळे तीळ घेऊ शकता. या गोष्टी एकत्र करायच्या आणि आपल्या मुलांवरून सात वेळा या गोष्टी उतरवून टाकायच्या. आणि एखादी वाटी असेल किंवा अगदीच तुम्ही जर गावाकडे राहत असाल, चुलीमध्ये जाळ करत असाल म्हणजे चुलीवरती स्वयंपाक वगैरे करत असाल तर अशा प्रज्वलित झालेल्या आगीमध्ये आपल्याला या ज्या गोष्टी आहेत त्या फेकून द्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही शहरामध्ये राहतो मग कसं करायचं, तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये कापूर जाळायला घ्या आणि त्या कापरावरतीच ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व टाकून द्यायच्या आहे. याच्यामुळे आपल्या मुलांची दृष्ट चांगल्या प्रकारे निघत असते. अमावस्येला प्रत्येक आईने हा उपाय करा. आपल्या मुलांसाठी हा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी आहे आणि पुरातन काळापासून हा चालत आलेला आहे. आपण प्रत्येकजण आपल्या लहानपणीसुद्धा हा उपाय आपल्या आईला, आजीला, काकीला करताना बघितलेला आहे आणि अजूनसुद्धा हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या मुलांची दृष्ट निघते आणि ते चांगलं वागायला सुरुवात करतात. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.